नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? मजेत राहा. आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज हरतालिका, हरतालिकेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज साडेसहा वाजले हे. आता मी सर्वात आधी झाडून वगैरे घेते. झाडून घेता घेता मला साडेसात वाजतात. सर्व झाडायला मागे पुढून सर्व झाडून घ्यावं लागतं ते. आज हरतालिकेची आपल्याला पूजा मांडायची आहे. मी घरीच करते पूजा दरवर्षी. सर्व आपल्या गणपती बाप्पाची पण तयारी करायची आहे आपल्याला. आपल्या सर्व हरतालिकेचे सगळं स्वच्छता मी आधीच करून घेतली होती. फक्त फरशी वगैरे पुसायची बाकी होती, झाडून वगैरे. आता सर्व झाडून घेते, बाहेरचं पण झाडून घेते मी पटपट. आपल्याला फरशी वगैरे पुसून काढायची, स्वच्छ करून घ्यायची. आता रिओ आमचा येऊन बसला आहे घरामध्ये लगेच. बघा, मी सगळं झाडून झुडून पाणी वगैरे टाकून घेतलं आहे. रिओला इथं बांधलेले, रात्रीचं झोपतो तिथे. आता फरशी वगैरे पुसून घेते घरातली आपली. सर्व जिना पुसला म्हणजे पायाला लागत नाही, स्वच्छ राहतो जिना पण. रोज आपण जिना वगैरे पुसून काढायचे. मी फरशी वगैरे पुसते तर अर्धा पाऊण तास याच्यामध्येच माझा जातो. तर बाहेरचं पण पुसून काढते मी पायऱ्या वगैरे, फरशी आणि दरवाजा वगैरे सर्व उंबरठा पुसून काढते. तर आपल्याला रांगोळी वगैरे टाकायची. आता वृंदावन पण धुवून काढलं मी, स्वच्छ करून घेतलं. आता रांगोळी काढून घेते वृंदावनच्या समोर आणि रंग कलर पण थोडंसं भरते. आता आपल्या दारातली पण रांगोळी वगैरे टाकायची आहे आपल्याला. आता दारा दारापुढं पण आपल्याला छोटीशी अशी रांगोळी टाकून घेते मी अशा पद्धतीनं. तुम्ही बघा जवळून. अशा पद्धतीने मी सेम एकदम साधी सोपी सिंपल अशी रांगोळी टाकते. आवडली तर बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. प्लीज मला सबस्क्राईबर करा. अशी छोटी वृंदावनला पण झाली आहे माझी रांगोळी टाकून. आता चहा वगैरे घेते. तर आठ साडेआठ वाजले, चहा वगैरे पिते. या चहा घ्यायला, या चहा घ्यायला. चला आता नाव देवपूजा वगैरे झाली माझी देवपूजा. आता आपलं हरतालिकेची पूजा मांडून घेते. थोडीफार आपल्याला मांडून घ्यायची आहे आपल्याला. नंतर आपल्याला तयारी वगैरे करून मग पूजा करायची. डेकोरेशन आपल्याला करून घ्यायचं आहे हरतालिकेच्या समोर आपल्याला काय पाहिजे ते.
आता एका पाटावर मी असं हे ठेवलं आहे, ब्लाऊज पीस, रेड कलरचं ब्लाऊज पीस टाकून ठेवलं आहे, त्याच्यावर ताट ठेवलं आहे. आपल्याला वाळूची पिंड असे तयार करायची आहे. आपल्याला आपल्याला छोटीशी अशी महादेवाची पिंड तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली घरच्या घरी आपली मा पूजा पण होते. आपलं बाहेर जाण्यात येण्यात वेळ जातो आपला निघून, तर त्यासाठी मी घरीच बनवत घरीच करून घेते पूजा वगैरे. हाताची पोथी वगैरे वाचून घेते, आरती वगैरे सर्व. उत्तर पूजा पण दुसऱ्या दिवशी करून घेत असते. आता अशा पद्धतीने आपल्या करायचे हे टाकले ते आपले चा हे आणि असं छोटंसं माझं सिंपल असं डेकोरेट करून घेते. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी मांडलं आहे. ही पत्री आपल्या गार्डनमधलीच मी सगळ्या फळांच्या झाडाची मी पानं काढून आणले पाच प्रकारचे, आणि छोटं असं माझं सिंपल असं डेकोरेशन करते. डेकोरेशन आवडलं का तुम्हाला लाईक करा. चला आपण आता देवपूजा पण झाली आपली, बाहेर पण अगरबत्ती वगैरे दिवा झाला लावून, दिवाबत्ती लावून आता आपल्या घरातली पूजा मी तयारी करून आले आहे. आता सर्वात आधी दिवे वगैरे समया पेटवून घेते आपल्या, सर्व समय दिवा लावून घेते. आपली पूजा करायला सुरुवात करायची. आता पहिलं नागि नागिनीचे पानं आहे त्याच्यावर दोन ठिकाणी ठेवायचे आपल्याला. त्या खारी, खोबरं, बदाम, काजू, एक एक रुपयाचं कॉईन ते ठेवायचं आहे. आणि सुपारी एका साईडला सुपारी ठेवायची आहे. सुपारीमध्ये आपलं कळसा, छोट्या कळसामध्ये पाणी पण ठेवलं आहे त्याच्यासाठी. आणि पूजा करून घ्यायची आहे. दिवा पण लावून घ्यायचा आहे. दिव्याची पण आपली पूजा करून घ्यायची आहे. पहिल्या सुरुवातीला देवाची पूजा करून घ्यायची, मग गणपती बाप्पा ठेवला आहे त्याची पूजा करून घ्यायची आहे. मग पानाचा विडा आहे ते त्याची पण पूजा करून घ्यायची आपल्याला. हळदी कुंकू लावून अगरबत्ती लावून पूजा करून घ्यायची आपल्याला सध्या. आणि आता आपली महादेव पिंड त्याची पूजा करून घेत आहे. आता सर्व त्याला सर्वात आधी पाणी वगैरे टाकायचं आहे. ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. आपल्या ते बाजूचे ठेवलेले त्यांना हळदी कुंकू लावून घेते मी. महा पिंडेला चालत नाही हळदी कुंकू, तर गणगोळी आपण लावणार आहोत. महादेवाच्या पिंडीला हळदी कुंकू नाही चालत, तर साईडला आपल्याला टाकून घ्यायचं आहे हळदी कुंकू. गणगोळी अशा पद्धतीने उकळून घ्यायची पाण्यातून काढून, आणि अशा पद्धतीने तीन बोटाने आपल्याला लावून घ्यायची गणगोळी.
चला आता नवीन वस्त्र आपले व्हायचं आहे. अशा पद्धतीने आपले नवे दोन वस्त्र करून तयार करून ठेवायचे. जे कापसाचे वस्त्र त्याला हळदी कुंकवाचे पाच बोटं लावून घ्यायचे आणि असं व्हायचं आहे. आता अगरबत्ती वगैरे वळून घेते. एखाद एखादं फळ आपल्याला कोणतं पण फळ ठेवायचं आहे. सर्वात आधी असे फूल ठेवायचे, बेलाचे पानं ठेवायचे, स्वच्छ करून आपले बेलाचे पाने पाण्यातून बुडवून ठेवायचे आहे. महादेवाच्या ओम नमः शिवाय म्हणायचं, असं अकरा वेळेस म्हणायचे. अकरा वेल पान व्हायचे आपल्याला ओम नमः शिवाय करून. आणि सगळे पत्र पाच प्रकारचे पाच पत्री आहे ते आपल्याला पण त्याच्यावर व्हायचे आहे. त्यावेळेस पण आपल्याला ओम नमः शिवाय बोलायचं आहे. आता आपल्या स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर पूजा तयार करून घ्यायची आपली, अगरबत्ती वगैरे सगळे ओवाळून घ्यायची सर्व. आणि आपल्याला आता पोथी वाचायची आहे, तर पोथी वगैरे करून घ्यायची बघायची. तर आरती पण अशी आपल्याला दिवा वगैरे आरती करून घ्यायची, अशी म्हणजे ओवाळून घ्यायचं आरतीनं आपले दिव्याने. आता आपले ना हरतालिकेची पूजा आपण पोथी आपण वाचून घेणार आहोत. हरतालिकेची कहाणी सर्वात आधी तिथं पुस्तकावर त्याचे फोटो असतो, त्याला हळदी कुंकू लावून अष्ट हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा व्हायचे आहे, प्रसाद ठेवायचा आहे, फूल व्हायचं आहे. पाया पडून आपल्याला ते बाजूला ठेवून देतो आपण. आता आता आपण पूजाला सुरुवात करणार आहे. हरतालिकेची कहाणी ऐकत आहोत. आता आपली हरतालिकेची कहाणी आपण वाचून दोन अडीचचं पान आहे ते, तर ते आपल्याला पाच दहा मिनटं लागतात आपल्याला हरतालिकेची कहाणी वाचण्यासाठी. ते आपली पूजा आता आपण आरती वगैरे करून घेतो आहे. आता सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पाची आरती म्हणायची आहे. सर्वात आधी गणपती बाप्पाला मान असतो, त्यासाठी आपल्या गणपती बाप्पाची आरती म्हणायची. गणपती बाप्पाची आरती माझी पाठ आहे, तर मग म्हणून पटपट बोलून घेते. आता आपल्या हरतालिकेची पण आरती करायची आहे. तर हरतालिकेची आरती माझ्या पाठ नाही, तर मी पुस्तकात वाचून करत आहे.
तर आपल्याला सर्व हरतालिकेची आरती म्हणायची आहे. कर्पूर गौरा ते पण बोलायचं आहे. तर आपले कापूर जाळल्यानंतर कर्पूर गौरा करुणा सारा आपल्याला ही आरती करून घ्यायची आहे. आपल्याला अशा पद्धतीने आपले घरच्या घरी साधी सोपी आपली आरती करून घ्यायची आहे. आता कापूर आपल्याला हे करायचं आहे अर्पण त्याला. आता आपल्याला काही चुकलं असेल तर त्याची माफी मागायची, काही चुकीचं काही मांडलं असेल तर. आपली पूजा वगैरे करून झाली आहे. आता आपल्या सगळ्या घरामध्ये आहे कापुराची वा हे द्यायची धू कापूर सगळं घरामध्ये असं फिरून घ्यायचं आहे सगळं मागे मागच्या रूममध्ये वगैरे सगळं किचनमध्ये बाहेर. आता आपले सगळं झाले आरती वगैरे. आता हे सर्व आवरून ठेवते मी. आता तुम्हाला जवळून दाखवते बघा. अशा पद्धतीनं मी आरती क म्हणजे आपले मांडून घेतले आहे आणि असे छो थोडेसे फोटो वगैरे मी शूट केले आहे. तर थोडेसे बघा. असेच कसे वाटले माझा व्हिडिओ तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Okay, bye bye. मला रील पण बनवायचं आहे तर त्यासाठी मी व्हिडिओ शूट केला आहे हा. Okay, bye bye.